नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. खळबळजनक, सावकाराकडून शेतकरी कुटुंबाला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न, शेतीवर बळजबरी ताबा. न्यायप्रविष्ट प्रकरणातील शेतीवर बळजबरी ताबा घेण्याला विरोध करणाऱ्या शेतकरी कुटुंबाला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न सावकार व त्याच्या सहकाऱ्यांकडून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला. ही घटना 17 मे रोजी अकोला जिल्ह्यातील मनब्दा गावात घडली. शेतकऱ्यांना पैसे मिळणार, 2 लाख शेतकऱ्यांना विम्याची मदत, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. 1,92,000 ऑनलाईन तक्रारी. सकाळपासून उन्हात रांगेमध्ये उभे राहिलो, शेतकरी पोलिसांमध्ये वाद, पोलीस बंदोबस्तामध्ये विक्री. कृषी केंद्राबाहेर सकाळी 7 वाजता रांगेत बसलो, दुपारी उन्हात रांगेत राहिलो. बियाण्यांच्या 15 बॅगा हवा असतानाही 7-8 तासानंतर 3 बॅगा कपाशीच्या बियाणं मिळाल्या. आधी बियाण्यासाठी असा संघर्ष करावा आणि नंतर कापूस अल्प दरानेच बाजारात विकावा लागतो. पीक कर्जाची खरी गरज आताच, मग उशिरा देऊन काय साध्य होणार? हजारो शेतकरी पीक कर्जाच्या प्रतीक्षेत, 100 कोटींचे टार्गेट पूर्ण होणार का? कापसाला एकरी 40 तर तुरीला 24,000 रुपये. खरीप हंगामासाठी शासनाने वाढविल्या पीक कर्जाच्या रकमा. पहिल्यांदाच गव्हाचा भाव 5,000 पार, वार्षिक खरेदी संपल्यावर भाववाढ. पीक कर्जाची नियमित फेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून दुहेरी व्याज वसुली, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, बँक अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. हळदीच्या दरात उच्चांक, 17,700 रुपयांचा मिळाला भाव. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळेना, संत्रा उत्पादक मदतीपासून वंचित, अवकाळी पावसाचा मृगबहाराला फटका. घरच्या सोयाबीन बियाण्यावर शेतकऱ्यांचा दिसू लागला भर. कृषी विभाग म्हणते घरचे बियाणे वापरा, पण आधी तपासून घ्या. शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावर बियाणे, महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करण्याचे केले आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.